मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Gangapur गाव येथील स्वयंभू शिवतेज मित्र मंडळातर्फे शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. स्वयंभू शिवतेज मित्र मंडळातर्फे आयोजित कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त श्री काले, माजी महापौर दशरथप्पा पाटील, सामाजिक कार्यकर्ते अरुण पाटील, दत्ता पाटील, प्रेम पाटील, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, बाळासाहेब पाटील, विजय शिंदे, महेंद्र शिंदे, बंडोपंत पाटील, प्रवीण पाटील, दीपक पाटील, अरुण मुदगन, उत्तम मंडलिक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मंडळातर्फे देना पाटील विद्यालयाचे आदर्श शिक्षक व्ही आर पाटील, डेंटिस्ट अश्विनी, बारावीमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी उषा अर्जुन घुले, दहावीमध्ये प्रथम आलेला विद्यार्थी प्रशिक विनोद साळवे, योगा खेळाडू वैष्णव कोरडे यांचा सत्कार करण्यात आला.
जिंकण्याचा इतिहास आपुला, जिंकण्याचा इतिहास आपुला, हरणं आपल्या रक्तात नाही. ल लक्षात ठेवा एकच गोष्ट, जोपर्यंत मैदानात तुम्ही हरणं नियतीला शक्य नाही, हरणं नियतीला शक्य नाही. म्हणून कुठल्याही क्षेत्रात असू द्या, नेहमी कष्ट करत राहा, एक दिवस नक्की तुमचं यश येणार. Thank you so much.
जन्मोत्सव निमित्ताने गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी स्वयंभू शिवतेज मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रमेश पाटील, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल उन्हाळे, उपाध्यक्ष दामू कोरडे, सेक्रेटरी पंकज आरोटे, खजिनदार प्रवीण मोरे, सदस्य दादाजी कोरडे, रामभाऊ पाटील, नाना घुमरे, गणेश जोंधळे, मिलिंद पवार, दीपक जोंधळे, साहेबराव जोंधळे, सौरभ खवले, सुभाष गारे, स्वप्नील दुसाने, सोनाजी कोरडे, दीपक चहाळे, ऋषी पाटील, आप्पा पाटील, विलास काठे तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.